तेजस्विनी पंडित पुण्यातील सिंहगड रोडवरील एका घरात भाड्याने राहायची. त्यावेळी तिनं नुकतंच सिनेसृष्टीत पाऊल ठेवलं होतं. एकदा असंच ती भाडे द्यायला म्हणून कॉर्पोरेटरकडे गेली. सिनेमात काम करणारे लोक कोणतंही कॉम्प्रोमाइज करायला तयार असतात असा गैरसमज असलेल्या त्या कॉर्पोरेटरने तेजस्विनीकडे एक विचित्र मागणी केली. अर्थातच तेजस्विनीने त्याची मागणी धुडकावून लावली. तेव्हा त्याने आमिषही दाखवलं. तेजस्विनीने त्यावेळी काहीही विचार न करता समोर असलेल्या ग्लासातलं पाणी त्याच्या चेहऱ्यावर फेकलं आणि तिथून निघून आली. करिअरच्या अगदी सुरुवातीलाच असा अनुभव आल्याने आपल्यासाठी पुढे काय वाढून ठेवलं आहे याची तिला कल्पना आली. मात्र ती डगमगली नाही आणि निकराने संघर्ष करत तिनं स्वतःची ओळख निर्माण केली. नमस्कार, मी नितिन वाघ आणि तुम्ही पाहत आहात Bioscope Arts. तेजस्विनीचा पहिला सिनेमा कोणता? कोणत्या सिनेमाने तिला ओळख मिळवून दिली? दुनियादारी हा सिनेमा तिच्या हातून कसा गेला? दोन वेळच्या खाण्याची भ्रांत पडली तेव्हा तिनं काय केलं? तिने हातावर वडिलांच्या नावाचा टॅटू का काढलाय? तिचा विवाह कोणासोबत झाला होता? अभिनयाव्यतिरिक्त ती आणखी काय काय करते? अशा अनेक गोष्टी आपल्याला या व्हिडिओतून जाणून घेता येतील. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि कृपया चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वसाधारणपणे कोणताही कलाकार आधी नाटकात काम करतो, त्यानंतर मालिका क्षेत्र त्याला खुणावतं आणि त्यानंतरची वाट असते ती सिनेमाची. मात्र तेजस्विनी याला अपवाद आहे. तिचा उलटा प्रवास घडलाय. तिनं सर्वात आधी सिनेमात काम केलं, त्यानंतर मालिका आणि मालिकांनंतर तिनं रंगमंचावर पाऊल ठेवलं. तिचा जन्म तेवीस मे एकोणीसशे शहाऐंशी रोजी पुण्यात झाला. मनोरंजन सृष्टीत तेजा किंवा तेजू अशा नावांनी तिचा उल्लेख केला जातो. ज्योती चांदेकर या रंगभूमीवरील प्रसिद्ध अभिनेत्री तेजस्विनीच्या आई आहेत, तर तिच्या वडिलांचं नाव रणजित पंडित आहे. आईकडूनच तिला कलेचा आणि अभिनयाचा वारसा मिळालाय. आपल्या घडण्यामध्ये आईचा, आईच्या संस्कारांचा फार मोठा हात असल्याचं ती मानते. तेजस्विनीच्या वडिलांनी तिच्या आईच्या करिअरसाठी बँकेमधली नोकरी सोडली होती. अनेकदा तेजस्विनी असं म्हणते की तिचे बाबा तिच्या आईचं हृदय होतं. ज्योती चांदेकर नाटकाच्या दौऱ्याच्या वेळी कधी कधी तेजस्विनी आणि तिच्या बहिणीला सोबत घेऊन जायच्या. त्यामुळे कळत नकळतपणे तिच्यावर अभिनयाचे संस्कार होत गेले आणि तिची अभिनयाप्रती आवडही वाढत गेली. तेजस्विनी चार पाच वर्षांची असताना एकदा आईचं नाटक पाहायला गेली होती. नाटक होतं माझं घर. नाटक पाहताना ती इतकी भारावून गेली आणि नाटक संपल्यावर स्टेजकडे धावत सुटली. आईला गाठत म्हणाली की मला तुझं काम खूप आवडलंय, मला तुझा ऑटोग्राफ हवाय. आईला लेकीच्या या निरागसतेचं कौतुक वाटलं. मात्र पुढे तेजस्विनी जे काही बोलली ते ऐकून ते अगदी चकित झाल्या. तेजस्विनी म्हणाली, एक दिवस मीही असं काम करेन की लोक माझाही ऑटोग्राफ घेतील. आपल्या लेकीचा आत्मविश्वास आणि दृढ निश्चय पाहून त्यांना कौतुक वाटलं. पुढे तेजस्विनीने आपलं बोलणं ही केवळ बालपणीची भावावस्था नसून ते तिनं सत्यात उतरवून दाखवलं. ज्योती चांदेकर यांचं मराठी नाट्यसृष्टीत चांगलं नाव आहे. त्यांच्या तशा ओळखीही खूप आहेत.
ज्यावेळी तेजस्विनीने पूर्ण वेळ अभिनय क्षेत्रात यायचं ठरवलं, त्यावेळी तेजस्विनीने करिअरच्या अगदी सुरुवातीला देखील आईच्या नावाचा वापर करून काम मिळवण्याचा प्रयत्न केला नाही. उलट मी माझ्या स्वतःच्या मेहनतीने आणि प्रयत्नांनी काम मिळवीन असं तिनं आईला ठणकावून सांगितलं. दोन हजार चार मध्ये तेजस्विनीनं अगबाई अरेच्चा या केदार शिंदे दिग्दर्शित सिनेमातून चंदेरी दुनियेत पाऊल ठेवलं. या चित्रपटात तिनं नकारात्मक भूमिका साकारली होती. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर हिट झाला. इतर कलाकारांबरोबरच तिच्या अभिनयाचं सुद्धा कौतुक झालं. यानंतर नाथा पुरे आता, रखेली, फॉरेनची पाटलीन, गैर अशा काही चित्रपटांमध्ये तिनं काम केलं. वावटळ या सिनेमात ती आतंकवाद्यांच्या तावडीत सापडलेल्या मुलीच्या भूमिकेत होती. तेजस्विनीच्या करिअरमधील सर्वात माइलस्टोन सिनेमा म्हणजे दोन हजार दहा मध्ये आलेला चित्रपट मी सिंधुताई सपकाळ. अनंत महादेवन दिग्दर्शित या सिनेमाने तिच्या करिअरला वेगळं वळण मिळालं. ग्लॅमरस भूमिकांबरोबरच गंभीर भूमिकाही ती चांगल्या प्रकारे साकारू शकते हे तिने या सिनेमातून सिद्ध केलं. या सिनेमाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला तर तेजस्विनीला सुद्धा सिंधुताईंच्या भूमिकेसाठी अनेक पुरस्कार मिळाले. सहाय्यक अभिनेत्री ते मुख्य अभिनेत्री असा प्रवास तेजस्विनीने गाठलाय. मी सिंधुताई नंतर तिनं काम केलेली इतर चित्रपट म्हणजे रानभूल, टार्गेट, पकडापकडी, seven Roshan villa, Vaishali cottage, candle march, Ek Tara इत्यादी. दुनियादारी सिनेमात सई ताम्हणकरच्या आधी शिरीनच्या भूमिकेत तेजस्विनीच असणार होती, मात्र काही अननोन कारणांमुळे तिला बदललं गेलं. अशीच गोष्ट डॉक्टर प्रकाश आमटे या सिनेमाबाबत झाली. यात ती नाना पाटेकर यांच्यासह झळकणार होती. मंदाकिनी आपटे या भूमिकेसाठी ती उत्सुकही होती, मात्र हा सिनेमाही तिच्या हातून गेला. तू ही रे या रोमॅन्टिक ड्रामामध्ये ती स्वप्नील जोशी आणि सई ताम्हणकरसह झळकली. सिनेमा तरुणाईला आवडला. या सिनेमात तिनं सई ताम्हणकर सोबत पहिल्यांदाच पार्श्वगायनही केलं. चार्ली या मल्याळम सिनेमाचा रिमेक असलेल्या देवा या सिनेमातील तिच्या लुकची खूप चर्चा झाली होती, पण सिनेमाला यश मिळू शकलं नाही. दोन हजार तेवीस मध्ये आलेल्या आदिपुरुष या बहुचर्चित सिनेमात तिनं शूर्पणखा हे पात्र साकारलं. या सिनेमाकडून तिला खूप अपेक्षा होत्या, मात्र दुर्दैवानं सिनेमा बॉक्स ऑफिसवर चांगलाच आपटल्याने तिच्या कामाचं मात्र चीज होऊ शकलं नाही. याच वर्षी तिचा एकदा येऊन तर बघा हा विनोदी सिनेमा आला. हा सिनेमा मल्टीस्टारर सिनेमा होता. सिनेमाला बऱ्यापैकी यश मिळालं. लवकरच या सिनेमाचा दुसरा भागही येणार असल्याची चर्चा आहे. येरे येरे पैसा या सिनेमाचा तिसरा भाग लवकरच भेटीला येणार आहे. लवकरच तिचा अहो विक्रमार्का हा तेलुगू सिनेमाही येतोय. यातून ती दाक्षिणात्य सिनेसृष्टीत पाऊल ठेवतीये. तुझं नि माझं घर श्रीमंताचं या मालिकेतून तिचं छोट्या पडद्यावर पदार्पण झालं. याशिवाय लज्जा, एकाच ह्या जन्मी जणू, कालाय तस्मै नमः, हंड्रेड डेज अशा काही मालिकांमध्येही तिनं अभिनय केला आहे. एकाच ह्या जन्मी जणू या मालिकेमध्ये तिने एका अधू मुलीची भूमिका केली होती. हे पात्र लोकांना खूप भावलं. हंड्रेड डेज मधील तिने साकारलेली राणी धनंजय सरदेसाई ही भूमिका अतिशय आव्हानात्मक भूमिका होती. मालिका केवळ शंभर भागांचीच आहे हे आधीच ठरलं होतं, त्यामुळे प्रेक्षकांनाही ही मर्यादित भागांची मालिका आवडली.
मुळातच मराठी मालिकांमध्ये क्राईम थ्रिलर हा जॉनर फार हाताळला जात नाही, त्यामुळे प्रेक्षकांना यातून चांगलीच पर्वणी मिळाली. तिचं आणि आदिनाथ कोठारे अशा दोघांच्याही वाट्याला चांगलं कौतुक आलं. अभिनयाबरोबरच ती उत्तम सूत्रसंचालनही करते. गाणे तुमचे आमचे या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तिने केलंय. तेजस्विनी छोट्या आणि मोठ्या पडद्यासारखंच ओ टी टीवरही तितकीच रमते. समांतर वेबसिरीजमध्ये तिने गृहिणी साकारली. या भूमिकेने तू साच्यात अडकशील, त्यामुळे तू ही भूमिका करू नकोस असं काहींनी तिला सुचवलं होतं. मात्र तिने कोणाचंही न ऐकता यात काम केलं. वेब सिरीजला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. पुढे या सिरीजचा दुसरा भागही आला आणि त्यालाही चांगली प्रेक्षक संख्या लाभली. अनुराधा या थ्रिलर वेब सिरीजमध्येही तिने प्रमुख भूमिका साकारली. रान बाजार या वेब सिरीजमध्ये तिने आयेशा सिंग ही भूमिका साकारली. कथा, अभिनय आणि प्रोडक्शन व्हॅल्यूमुळे रान बाजारला चांगला प्रतिसाद मिळाला. इतर कलाकारांबरोबरच तेजस्विनीच्याही अभिनयाला चांगले रिव्ह्यू मिळाले. तेजस्विनीच्या आयुष्यात एक काळ असाही आला होता ज्यावेळी तिला आणि तिच्या घरच्यांना खाण्याची भ्रांत पडली होती. तो काळ फार कठीण होता, पण ती आणि तिचं कुटुंब खचलं नाही. मात्र आलेल्या सगळ्या अडचणींवर मात करत तिनं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. आज ती स्वतः एक उद्योजिका आहे. आपली मैत्रीण अभिज्ञा भावे हिच्यासोबत तेजाज्ञा हात कपड्यांचा ब्रँड तिने सुरू केलाय. तेजस्विनी आता एक निर्माती म्हणून सुद्धा पुढे येते. तेजस्विनीने तिचा मित्र संतोष खेरसोबत भागीदारी करून क्रिएटिव्ह वाईब हे प्रोडक्शन हाऊस सुरू केलंय. वेगवेगळे विषय हाताळण्यासाठी ती निर्मितीच्या क्षेत्रात उतरली असं ती सांगते. तिची निर्मिती असलेली अथांग नावाची वेब सिरीज प्लॅनेट मराठी या ओ टी टीवर प्रदर्शित झाली आहे. अंबर हडप लिखित आणि विशाल देवरुखकर दिग्दर्शित बांबू या चित्रपटाची सहनिर्माती ही तेजस्विनी आहे. तेजस्विनी आपल्या रोखटोक विचारांसाठी ओळखली जाते. काही वेळा तिच्यावर ट्रोलर्स करून टीकाही होते, मात्र ती अशा जल्पकांना जुमानत नाही. याशिवायही अनेक वेळा तिने छेडखानी करणाऱ्यांना अद्दल घडवली आहे. राज ठाकरे यांच्यासाठी तिने अनेकदा आवाज व्यक्त केला आहे. त्यामुळे तिची काहीतरी राजकीय महत्वाकांक्षा असेल म्हणून ती बोलतीये असं तिच्याबाबत अनेकदा बोललं गेलं. मात्र आपल्याला वाटतं ते आपण व्यक्त व्हायला हवं असं ती म्हणते. बिनधास्त जगायला तिला आवडतं, त्यामुळे आपल्याला आवडतील भावतील असेच सिनेमे ती करते. कोणी काय खावं, काय प्यावं, कसं राहावं याचं त्या त्या व्यक्तीला स्वातंत्र्य असावं असं ती मानते. दुर्गोत्सवाच्या वेळेला समाजातील वेगवेगळ्या विषयांवर प्रकाश टाकणारी फोटो सिरीज तिने सोशल मीडियावर टाकली होती, ज्याला उदंड प्रतिसाद मिळाला होता आणि तिचे फोटो सुद्धा प्रचंड व्हायरल झाले होते. दोन हजार बारा मध्ये तिने आपल्या लहानपणीचा मित्र भूषण बोपचे सोबत लग्न केलं. पुढे मात्र हे दोघे विभक्त झाले. सध्या ती सिंगल असून आपण अतिशय उत्तम जगत आहोत असं ती आनंदात सांगते. तेजस्विनीला पौर्णिमा नावाची बहीण आहे. दोघांमधील बॉन्डिंग कमालीचं आहे. आई आपल्यासाठी प्रेरणास्थान आहे असं दोघी म्हणतात. ती आणि तिच्या बहिणीने वडिलांची स्मृती म्हणून हातावर बाबा असा टॅटू काढलाय. एक वेळ परिस्थिती अतिशय बिकट झाल्याने ज्योती यांना खोटं मंगळसूत्र घालावं लागायचं.
आईची अवस्था पाहून तेजस्विनीला खूप वाईट वाटायचं. त्यामुळे पहिल्याच मालिकेच्या चेकमधून तिनं आईसाठी सोन्याचं मंगळसूत्र आणि वडिलांसाठी अंगठी घेतली होती. त्यावेळी त्या दोघांनाही खूप आनंद झाला होता. तिला प्राण्यांची विशेष आवड आहे, त्यामुळे प्राण्यांसोबत वेळ घालवायला तिला आवडतं. तेजस्विनीचा कर्मावर अधिक विश्वास आहे. आईच्या नावाचा वापर करून तिने अगदी सुरुवातीच्या काळातही कधी काम मागितलं नाही. त्यामुळे तिने आज जे मिळवलं आहे ते स्वतःच्या कष्टाने मिळवलं आहे. कामातून काम मिळतं यावर तिचा विश्वास आहे. आपण जे काही कर्म करतो त्यानुसारच आपल्याला फळ मिळतं. कर्म चांगलं असेल तर फळही चांगलं मिळतं आणि कर्म वाईट असेल तर फळही तसंच मिळतं, अशी तिची विचारधारणा आहे. तिला अधिकाधिक स्त्रीप्रधान चित्रपट करायचे आहेत, पण काही अपवाद वगळता स्त्रीप्रधान चित्रपटांना अजूनही म्हणावा तसा प्रेक्षक लाभत नाही अशी तिची खंत आहे. पण हेही चित्र एक दिवस बदलेल असा आशावादही ती ठेवते. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा. दुनियादारीमध्ये सईच्या जागी आणि डॉक्टर प्रकाश आमटे या सिनेमात सोनाली कुलकर्णी यांच्याऐवजी ठरल्याप्रमाणे जर का तेजस्विनीच असती तर त्या भूमिकांमध्ये तिला पाहायला आवडलं असतं का, आणि या सिनेमांमुळे तिच्या करिअरला काही वेगळी वाट मिळाली असती का, हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.